आषाढ महिना लागल्याबरोबर ही रेसिपी नक्की ट्राय करा, कारण प्रत्येक जणांनी ही रेसि भाजी खाल्लीच पाहिजे. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर आज आपण शेवग्याच्या पानाची भाजी बनवतोय, तर खूप टेस्टी लागते आणि या महिन्यात आवर्जून खावी अशीच ही भाजी आहे. तर याचा रेसिपी पाहूया ती कशी बनते. तर स्टार्ट करूया. त्यासाठी कढई गरम करून घेतली. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं, अगदी थोडंसं, आणि पाच मिनटामध्ये ही भाजी बनते. तर याच्यामध्ये खूप सारे विटॅमिन्स, भरपूर पोषक पोषक घटक आपल्याला भेटतात. तर नक्की तुम्ही ही ट्राय करू शकता. तर तेल गरम झाल्यावर थोडंसं हिंग टाकला, त्याचबरोबर मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर चमचाभर जिरं टाकायचं आणि त्याचबरोबर लसूण आलं पेस्ट किंवा लसूण ठेचून देखील टाकू शकता. हिरवी मिरची टाकून घेतली. तर परतून घेऊया त्याला. हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत मसाला भाजला पाहिजे पूर्ण, आणि जास्त इंग्रेडियंट्स देखील लागत नाहीत. अगदी पाच मिनटामध्ये ही भाजी तयार होते. खरं टेस्टला भन्नाट असते. नक्की तुम्ही एकदा ट्राय करू शकता. तर बघाल, ही पाने मी तोडून घेतली. जर तुम्हाला तोडायचा कंटाळा आला असेल तर काय करायचं, एका पिशवीत भरायचं, देठं निघून जातात आणि रात्रभर ठेवायचं. सकाळी त्याला थोडंसं तुम्ही झाडलं तर त्याच्यामधले पाणी निघून जातात. तर ती प्रोसेस अशीसुद्धा करू शकता. मी इथं तोडून घेतलेत पानं, कारण मला पटकन ही भाजी करायची होती. टेस्टला खूप छान असते. तर त्यानंतर मी तुरीची डाळ टाकली आहे, दोन चमचा देसी तुरीची डाळ. हवं असल्यास मुगाची डाळ देखील टाकू शकता, पण तुरीच्या डाळीने छान टेस्ट येईल. त्याचबरोबर चवीनुसार मीठ अगदी थोडंसं टाकायचं, कारण शिजल्यानंतर भाजी कमी होते, त्यासाठी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. नंतर पाणी टाकायचं आणि याला झाकण लावायचं, मिक्स करून घ्यायचं अगोदर, आणि त्यानंतर झाकण लावून एक मीडियम फ्लेमवर पाच मिनटं शिजवून घ्या. मस्त भाजी तयार होईल. तर झाकण लावून मी ही भाजी शिजायला ठेवते. तर बघाल, अगदी पाच मिनटामध्ये ही भाजी शिजली. झाकण काढून बघूया, मस्तच झालेली आहे, पाहू शकाल. तर एकदा मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर सर्व करायची. तर फ्रेंड्स, आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास नक्की ट्राय करा, नग नक्की एकदा घरी देखील ट्राय करा.